नमस्कार. श्री शिव महापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 33 सर्ग वर्णन. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, शौनकजी, मी तुम्हाला स्वारोचिष मन्वंतरातील सृष्टीविषयी सांगितले. आता पुढील हकीकत ऐका. वैवस्वत मन्वंतरात वारुण यज्ञाचा विस्तार झाला तेव्हा हवन करणाऱ्या ब्रह्माजींनी 7 मानसपुत्र उत्पन्न केले. ते ब्रह्मर्षी होते. त्या मन्वंतरात देव आणि दैत्य यांच्यात विरोध उत्पन्न होऊन मोठे युद्ध झाले. त्या युद्धात दैत्यांचा भयंकर विनाश झाला. त्यामुळे दितीला अतिशय दुःख झाले. ती कश्यपांकडे गेली. तिने त्यांची खूप सेवा केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या कश्यपांनी तिला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तिने इंद्राचा वध करणारा सामर्थ्ययुक्त तेजस्वी पुत्र द्या अशी विनंती केली. त्यांनी तिला इच्छित वर दिला आणि 100 वर्षापर्यंत ब्रह्मचर्यादी नियम पाळण्यास सांगितले. त्यांच्या वरदानाने दिती गर्भवती झाली. त्या गर्भाच्या ठिकाणी आपले सत्व स्थापन करून कश्यप तपश्चर्येला निघून गेले. ते वर्तमान कळताच इंद्र सावध झाला. दितीच्या उदरातील गर्भाचा नाश करण्यासाठी उत्तम संधी वाट पाहू लागला. अशी 99 वर्षे लोटली. त्याला तिच्या आचरणात काहीही न्यून आढळले नाही. तरीही तो तेथेच थांबला. एके दिवशी दिती पाय न धुता झोपी गेली. ते छिद्र पाहून इंद्र तिच्या पोटात शिरला. त्याने वज्राने तिच्या गर्भाचे 7 तुकडे केले. ते मेले नाहीत. तेव्हा त्याने पुन्हा प्रहार करून त्यांचे प्रत्येकी 7 याप्रमाणे 49 तुकडे केले. ते खाली पडून रडू लागले. इंद्रा, आम्ही तुझे भाऊ आहोत, तू आम्हाला मारू नकोस असे म्हणून त्याला प्रार्थना करू लागले. इंद्राने त्यांना रडू नका असे सांगून धीर दिला. त्यावरून त्यांना मरुत असे नाव पडले. इंद्राने त्यांना भाऊ म्हणून स्वीकारले. तेही दैत्यभाव टाकून त्याचे सहाय्यक बनले. या आकाशगामी 49 मरुतगणांसाठी प्रजापतीने पृथक पृथक राज्य दिले. तेव्हापासून अरिष्ट पुरुष, वीर, कृष्ण, जिष्णू, प्रजापती, पर्जन्य व धनाध्यक्ष हे सर्व त्याचे जग झाले. हे मुने, हा समस्त भूतसर्ग मी तुम्हाला सांगितला. आता ब्रह्माजींनी राज्याचे कसे विभाग केले ते ऐका. त्यांनी पृथुवैन्याला आधिराज्यात स्थापन केले. सोमाला म्हणजे चंद्राला ब्राह्मण, वृक्ष, ग्रह, नक्षत्रे, यज्ञ आणि तप यांचा राजा केला.
वरुणाला समुद्राचा, वैश्रवणाला राजांचा, श्री विष्णूंना आदित्यांचा, अग्नीला वसूंचा, दक्षाला प्रजापतींचा, इंद्राला मरुतांचा, प्रल्हादाला दैत्य आणि दानवांचा, वैवस्वताला पितरांचा, यमाला मातांच्या व्रतांचा, मंत्रांचा व गायींचा, शूलपाणी शिवजींना यक्षांचा, राक्षसांचा, पार्थिवांचा आणि भूतपिशाचांचा, हिमालयाला पर्वतांचा, समुद्राला नद्यांचा, सिंहाला पशूंचा, गोवृषाला गायींचा आणि वडाला वृक्ष वनस्पतींचा राजा केला. ब्रह्माजींनी पूर्वेला वैराज्य प्रजापतीच्या पुत्राला, दक्षिणेला कदर्म प्रजापतीपुत्र सुधनाला, पश्चिमेला रजसपुत्र अच्युत आणि केतुमंताला, तसेच पर्जन्य प्रजापतीपुत्र हिरण्य रोमाला, तर उत्तरेला दर्धशाला सर्वांचा राजा म्हणून अभिषेक केला. अध्याय 33वा समाप्त.